नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिरव्या डाळीचं साल्टावाल्या मुगाचं वरण. तर तिखट वरण बनवत आहोत आपण, तर कसं बनवायचं ते बघूया. अतिशय टेस्टी होतं अशा पद्धतीने बनवल्यास. तर इथं मी पाऊण वाटी साल्टावाली मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही हे कुकरलाही लावू शकता, पण मी पातेल्यातच टाकून शिजवून घेणार आहे. कमी असल्यामुळे मी कुकरला लावणार नाही आहे. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतले, 2 टोमॅटो घेतले, कढीपत्ता, लसूण आणि आलं घेतलेलं आहे 1 इंच. तर बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ही डाळ शिजून घेऊया. तर इथं पाणी मी पातेल्यामध्ये उकळायला ठेवलेलं आहे आणि पाणी उकळलेलं आहे छानपैकी. तर यामध्ये आपण डाळ घालून घेऊया. तर डाळ आपल्याला पातेल्यामध्ये छानपैकी अशी शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवत घालत असताना मी चिमूटभर हळद आणि पोहे खायचा अर्धा चमच मी तेल घातलेला आहे. आता अशाच प्रकारे आपण छानपैकी डाळ शिजवून घ्यायची आहे आणि डाळ शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर हे साहित्य सगळं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी कांदा, टोमॅटो वगैरे सगळं कट करून घेत आहे. तर बघू शकता आपली डाळ छानपैकी अशी शिजलेली आहे. याला छानपैकी असं फेटून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही, अतिशय छानपैकी अशी शिजलेली आहे. आपण याला तडका द्यायला सुरुवात करूया. इथे घेतलेली आहे मी कढई आणि कढईमध्ये टाकलेलं आहे मी 3 चमचे तेल. तर इथं सर्वप्रथम टाकूया मोहरी, यानंतर घालूया जिरे आणि यानंतर घालणार आहोत आपण कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यावर तो ओला असल्यामुळं आणि यानंतर घालणार आहोत आपण अद्रक लसूणची पेस्ट. आणि एक वेळेस आपण याला हलवून घेणार आहोत छानपैकी असं. आणि यामध्ये घालणार आहोत आपण कांदा, जो आपण मीडियम साईजचा चिरलेला होता तो. छानपैकी असा आपला कांदा परतून झालेला आहे. तर यामध्ये घालूया आपण टोमॅटो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मुगाचं वरण तिखट केलं तर चवीला अप्रतिम लागते आणि पौष्टिक पण असते खूप. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा.
तर अशा प्रकारे आपलं छानपैकी टोमॅटो सुद्धा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत काही मसाले. तर इथं सर्वप्रथम मी हळदी पावडर घालणार आहे आणि ही भाजी मी 8 जणांसाठी बनवत असल्यामुळं मी जास्त प्रमाणात घेतलं. तुम्हाला जर कमी बनवायचे असल्यास तुम्ही हे साहित्य कमी सुद्धा घेऊ शकता. तर 1 चम्मच अशी मी हळदी पावडर घातलेली आहे आणि त्याचसोबत आपल्याला इथं घालायचं आहे लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथं 2 चमचे घालत आहे आणि थोडा गरम मसाला घालणार आहे मी. तर थोडा गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला घालणार आहे आणि अगदी असा थोडा काळा मसाला घालणार आहे मी. आणि हे सगळे जिन्नस एकदम असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मसाले घालून आपलं छानपैकी असं परतून झालेलं आहे. यावर आपण घालणार आहोत डाळ. तर अशा प्रकारे मी डाळ घातलेली आहे आणि छानपैकी असं मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्स करून छान झालेलं आहे. तर आपल्याला यावर घालायचं आहे आता पाणी. तर आवश्यकतेनुसार आपण यावर पाणी घालणार आहोत, जितपत आपल्याला पातळ पाहिजे तितपत, किंवा तुम्ही सुकेही ठेवू शकता. तर यावर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. पूर्व आधी आपण मीठ घातलेलं नव्हतं आणि सोबतच यावर आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि छानपैकी अशी उकळी येऊ देणार आहोत. अगदी छान असं आपलं मुगाचं वरण झालेलं आहे. चवीला तर अप्रतिम लागते आणि सोबतच पौष्टिक पण आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा. तर इथं बघू शकता खूप छान अशी तर्री आलेली आहे आपल्या वरणाला आणि अतिशय टेस्टी असं वरण झालेलं आहे आपलं.
दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. तयार आहे आपलं मुगाचं तिखट वरण. अतिशय अशा सोप्या अशा पद्धतीनं लवकरात लवकर होणारं. मग कशी वाटली तुम्हाला भाजी तर नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि हो, कमेंट करून सांगायला विसरत जाऊ नका.